नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आम्ही निघालो आता राजूरला दर्शनासाठी, मी आणि माझा मित्र दिनेश नेवारे. चला तर तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग कसा होतो, काय होतो. गाडी चालव चालव खूप थंडी वाजली, त्यामुळं आम्ही आता चहा पिण्यासाठी इथं थांबलेलो आहे. बघा, मस्त चहा घेतोय आम्ही आता. आपला मित्र आहे इथं. आणि दर्शनासाठी चाललेलो आहे मंदिराकडं. हे बघा, गर्दी खूप आहे रस्त्याने आणि आपण गाडी पार्किंग केलेली आहे आता पाहुण्याकडे. हे बघा गर्दी, पब्लिक. आमचं आता दर्शन वगैरे झालं. मंदिरात काही व्हिडिओ घेतला गेला नाही आम्हाला शूट करायला. मंदिर मस्तपैकी आणि इथं खूप गर्दी आहे. हे बघा, हे बघा बारी किती मोठी लागलेली आहे. गर्दी तर फुल आहे.
मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आता मस्तपैकी आणि आम्ही आता घराकडे निघालो. चलो, तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग कसा होतो काय होतो. Let's go. आता आम्ही जी गाडी लावलेली होती पाहुणे इकडं तिकडं गाडी घ्यायलाच निघालो. आणि हे बघा, गर्दी तर खूप आहे, खूप आहे डायरेक्ट भयान. पब्लिक, आम्ही आता राजूरून घरी आलेलो आहे. मस्त फराळ वगैरे केला. आता आपल्याला शॉपला भराडीला जायचं आहे. चला बघत राहा तुम्ही. चलो मित्रांनो, आता मी शॉपला आलेलो आहे भराडीला आणि आपलं शॉप आहे. आता लाईट गेलेली आहे तर काम बंद पडलेलं आहे सध्या आपलं. मस्तपैकी आपला राजूरचं दर्शन झालेलं आहे. सकाळी सकाळी मस्त 5:30ला उठून निवांतमध्ये मोटरसायकलीवरती गेलो, दर्शन वगैरे घेतलं, त्यानंतर नाश्ता पाणी केला. मित्रांनो, घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आपण मिरचीचं पोतं पॅक केलं. हे बघा, गाडीवरती मिरचीचं पोतं ठेवलेलं आहे आणि पिरोळा फाट्यावरती मिरची मार्केटला घेऊन जाणार आहे आपण हे मोटरसायकलवरती. तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग कसा होतो काय होतो. चलो. मित्रांनो, माझा आजचा हा दिवस असा गेलेला आहे मस्तपैकी. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथे सेंड करणार. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.